नमस्कार, मी अंकिता चौधरी, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. लातूर शहरात पोलिसांनी ऑटो रिक्षामध्ये मोठ्या आवाजात टेप आणि डीजे लावणाऱ्यांविरुद्ध मोठी कारवाई केली. गांधी चौक आणि गंजगोलाई परिसरात राबवण्यात आलेल्या विशेष मोहिमेदरम्यान सहा ऑटो रिक्षा चालकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. लातूर शहरातील गांधी चौक आणि गंजगोलाई परिसरात ट्रॅफिक पोलीस आणि शहर पोलिसांनी संयुक्तपणे मोठ्या आवाजात टेप आणि डीजे लावणाऱ्या ऑटो रिक्षा चालकांवर कारवाई केली. पोलिसांनी घटनास्थळी सहा ऑटो रिक्षांमधून टेप आणि डीजे सिस्टीम जप्त केली. पोलिसांचे म्हणणे आहे की शहरातील ध्वनी प्रदूषण आणि वाहतूक व्यवस्थेमध्ये अडथळा निर्माण करणाऱ्यांविरुद्ध ही मोहीम पुढे देखील चालू राहील. यावर गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सुनील रजितवाड काय म्हणाले पाहूयात.
पोलीस स्टेशन गांधी चौकमध्ये गंजगोलाई आणि हनुमान चौक, गुळ मार्केट, मध्यवर्ती बसस्थानक, अं, अण्णाभाऊ साठे चौक असे हे महत्वाचे, सुभाष चौक महत्वाचे ठिकाणे आहेत व गंजगोलाई हे मुख्य बाजारपेठ असून सध्या दिवाळी सण उत्सव हा चालू असल्याने सर्व नागरिकांची गोलाईमध्ये खरेदीसाठी मोठ्या प्रमाणावर गर्दी आहे. त्याकरिता ॲटोचा वाहनांचा मोठ्या प्रमाणावर नागरिकांकडून वापर होतो. तरी आम्ही गंजगोलाईमध्ये बाजारपेठेमध्ये कुठलेही अनुचित प्रकार घडू नये व नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी नियमितपणे पोलीस स्टेशनचा स्टाफ व आर सी पी स्टाफ यांच्यासोबत पायी पेट्रोलिंग करत आहोत. आज दिनांक सोळा दहा दोन हजार पंचवीस रोजी पायी पेट्रोलिंग करत असताना गंजगोलाईमध्ये गांधी चौक पोलीस स्टेशन मार्फतीने जे ॲटो त्यांच्या ॲटोमध्ये साऊंड बॉक्स लावून मोठ्या आवाजाने गाणी वाजवतात अशा ॲटो धारकांवर कारवाई करण्यात आली. अशा ॲटो थांबवून त्यांचे ते साऊंड स्पीकर जाग्यावरच काढून त्यांच्यावर आम्ही मोटर व्हेकल ॲक्टनुसार दंडात्मक कारवाई केलेली आहे व ॲटो चालकांना आवाहन केलेलं आहे की आपण शिस्तीचे पालन करावे व मोटर व्हेकल ॲक्टचे आपण नियमानुसार पालन करून शिस्तीत वाहन चालवावे, जेणेकरून इतर नागरिकांना त्याचा त्रास होणार नाही. आज आपण एकूण सहा ॲटो चालक धारकावर कारवाई केलेली आहे आणि या प्रकारेच ही मोहीम पुढे चालू राहील.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन एफ प्रोटेक्ट.